कळमनुरी येथील आदर्श प्राथमिक शाळेचे स्थलांतर थांबवा अशी मागणी करत गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये विद्यार्थी आणि पालकांनी एक दिवसीय शाळा भरवली होती. यावेळी मुख्याध्यापक आणि संस्था चालकांवर कारवाई करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
भारत माता की, भारत माता की. आपली शाळा, आपली शाळा, आपली शाळा. भारत माता की, भारत माता की. आपली शाळा, आपली शाळा. भारत माता की, भारत माता की. शाळा, आपली, भारत माता की.
फोन आम्हाला 15 माझ्या घरी आला. हां सर, आम्हाला विद्यार्थी द्या. तुम्हाला विद्यार्थी करून दिले, 200-250 विद्यार्थी दिले. मग तुम्ही शाळा नेता म्हणल्यावर ते तर हे आहे.
साहेब,
किंवा ती शाळा घेण्याचा हा कुठलाही अधिकार किंवा कुठलंही प्रायोजन हे तालुका किंवा जिल्हा कार्यालयाचं नसते. आपण फक्त युडायस देतो, तुम्हाला माहिती आहे. आपण युडायस देतो, शाळा सुरू करतो आपण, बरोबर आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि बाकी सनियंत्रण आपलं असते पूर्ण.
नाही सर, आता
ऐका, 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 माझं थोडं ऐका. आता तुम्हाला सांगतो की शाळा स्थलांतराची परवानगी किंवा त्याची कल्पना म्हणा, कल्पना हा शासकीय शब्द नाही, पण आम्हाला त्याचं कुठलंही समजा काही माहीत नसताना डायरेक्ट DYD राज्यस्तर वरून त्यांनी प्रोसेस केली.
सर, हे तुमच्या बीट मधली शाळा आहे ना, केंद्र प्रमुख तुम्ही डायरेक्ट आम्हाला लिहून देसाल ना?
हा. सांगतो ना तुम्हाला, हे कसं असते तुम्हाला सांगतो. आता आपल्या शहरामध्ये 40 शाळा आहेत. या 40 शाळामध्ये सगळ्या व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या सर्व शाळा असतात, स्वयंचलित असतात, अनुदानित असतात, विना अनुदानित असतात, 20 टक्क्यावर असतात. या शाळेचं सनियंत्रण फक्त आपल्याकडे असते, ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही बी. आणि तुम्हाला सांगतो की ही जी प्रोसेस त्यांनी केली, ही प्रोसेस ही तालुका स्तराला किंवा जिल्हा स्तराला माहीत नसताना केली.
नाही, जिल्हा स्तराची शिफारस गेलेली सर. माझ्या मग जिल्हा स्तराला ज्यावेळेस गेलं तर पंचायत समितीमधूनच गेला असेल.
नाही, ऐका ना, गेली. आता तालुका स्तरावर काय बनते माहिती आहे का, की त्यांची संस्था ही स्थलांतर झाली तर त्याचे डॉक्युमेंट आमच्यापर्यंत पोहोचले की नाही, एक एक लक्षात घ्या की त्यांनी कोणत्या स्तरावर शाळा बंद केली, की एवढंच आम्ही पाहून फॉरवर्ड करतो आम्ही. एक लक्षात घ्या.
आता तुम्ही लिहून द्या सर तेवढे एवढे एवढे विद्यार्थी आजच्या रोजी शाळेमध्ये आहेत.
नाही, लक्षात घ्या, तुम्हाला आता हा प्रश्न तुम्ही जसे ज्या मी तुमच्यातलाच आहे, एक लक्षात घ्या, मी तुमच्या कुटुंबातला आहे, तुमच्या, हा तुम्ही सगळेजण ओळखता मला. आता ही सगळ्यांची भावना म्हणजे माझी भावना आहे. मला वाटते का माझ्या गावातली एखादी शाळा कमी व्हावं?
आम्हाला लेखी पाहिजे सर, लेखी दिल्याशिवाय
तर तुम्हाला एक सांगतो की या संदर्भामध्ये तुम्हाला जिल्हा स्तरावर जे बोलणं झालं आमचं
सर, जिल्हा स्तरावरचं पत्र.
यहाँ पर आए वाले क्या बोलने?
हम स्कूल के लिए आए बच्चों को, बच्चे की स्कूल 15 साल से वहाँ छे, अब उन्होंने अचानक टीसी हमारे कलमनुरी जिले में स्कूल है अध्यक्ष, वहाँ पे बच्चे।
नाम अयूब खान उस्मान का पठान है, जो 15 साल से स्कूल कलमनुरी में, इंदिरा नगर कलमनुरी में थी, जो हमने उसको स्थापना करी थी, जो मुख्याध्यापक ने जो स्कूल लेके चले गई यहाँ से नांदेड़, और सर उसमें हमारे बच्चे जो 15 साल से वहाँ पढ़ रहे थे, तो हमारे संचालक जो था वहाँ का, उनने नांदेड़ ट्रांसफ़र हमको नहीं मालूम होते साथ ही स्कूल नांदेड़ लेके चले गया, हमको बोला भी नहीं। हालांकि वो स्कूल को जो हमने स्थापना जो करे 2011 करने से हमने वहाँ पर स्कूल चलाए, उनको सपोर्ट करे। हमारे जो बच्चे मराठी से पढ़े वो उर्दू में ट्रांसफ़र कर दिए उन्होंने, उस हमारी स्कूल वहीं पे रहना, तो कहाँ से आएंगे सर हमारे बच्चे जो मराठी में 5वीं तक पढ़े, अब उन्होंने उर्दू में डाल दिए, तो उनको उर्दू मराठी आएंगी, उर्दू आएंगी कहाँ से? वही हमारी मांगनी है कि जो हमारे इंदिरा नगर में स्कूल है वो शासना ने वो करना कि जो स्कूल जहाँ थी वहीं रहना।
बोलो बोलो।
शाहीन परवीन सैयद रशीद, हम झोपड़पट्टी इंदिरा नगर के हैं। हमारे बच्चों के टीसियाँ हमारे पास में लाकर वो सरों ने दे दिए हैं। अब हमने ये ओसना कहाँ करना? और हमारे बच्चे मराठी नहीं, मराठी से पढ़े हुए हैं, उर्दू आ नहीं सकती।
मराठी से पढ़े।
अब हमारी ये ओसना है कि जहाँ हमारी स्कूल है, हमारी स्कूल वहीं रहना।
इंदिरानगरमध्ये राहतो सर. इंदिरानगरमध्ये ही आदर्श शाळा आहे. या आदर्श शाळामध्ये याला हलवण्यात आलेली आहे, बंद करण्याच्या मागं लागलेले आहेत. याच्यातले विद्यार्थी इकडे तिकडे काही घालवले आहेत त्यानं. आणि एक नांदेडचा ते कार्यकर्ता ते सर आहे, त्या सरांना ही शाळा बंद केलेली आहे. आमची फार इथं बेजारी व्हायला लागली, म्हणून चालले आहेत ते दुसरीकडे निळ्यामुळं आमची बेजारी व्हायली, शाळा बंद पडायच्या मागं लागली. आम्हाला हेच आमची शाळा इथं जिथल्या तिथंच राहू द्यावा आणि आम्हाला इथंच लेकरं शिकू द्यावं. आमचे हे लेकरं बाजूला आम्ही पाठवत नाही आणि आमच्या लेकरांची फार परेशानी व्हायली या शाळेमध्ये. आमच्या माघारी TC नेलेली आहे, आम्हाला काही कळवलं नाही. मी शेतामध्ये काम करू लागलो, आम्हाला काही माहिती कळवली नाही. यानं गपचूपमध्ये हे कामं करून ही शाळा बंद करायच्या मागं लागलेली आहेत.
काही ना काहीतरी दिलंच असेल ना तुम्ही.
नाही नाही, चुकीचं आहे.
मग तुम्ही लिहून द्या मग आम्हाला, आम्ही कोणत्याही प्रकारची पूर्वकल्पना दिली नाही म्हणून.
सर ऐका ना, तुमच्याकडे हे कागदपत्र आले माहितीच तो तुमचा कुठे हस्तक्षेप नाही ना स्थलांतराला. फक्त आम्हाला एक पत्र ऐका ना, आम्हाला फक्त तुम्ही हे गट विकास अधिकारी कार्यालय फक्त कार्यालयातून एक पत्र द्या किंवा सदरील इतके विद्यार्थी आज बीओ कार्यालयासमोर आले होते, त्यांनी निवेदन दिलं आणि सदरील शाळा सदर स्थलांतराबाबत या कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारची शिफारस अथवा पत्रव्यवहार झालेला नाही.
आम्हाला हे माहीतही नसते. या ना घुमनर साहेब या.
झालं नाही.
तुम्हाला तालुक्याहून जे पाहिजे ते डॉक्युमेंट्स आम्ही तुम्हाला ज्या पद्धतीने द्यायचं त्या पद्धतीने आम्ही देतो. वेट करा थोडा तुम्ही.
आम्ही 5
नाही थांबतो सर, काय अडचण नाही, थांबतो
आणि नाही नाही
वाजेपर्यंत थांबतो सर.
थांबतो थांबतो.
5 वाजेपर्यंत.
नाही नाही तुम्ही वेट करा. तुम्हाला आम्ही ज्या पद्धतीने म्हणजे तालुका स्तरावर याचं काही प्रायोजनच नाही ना याचं.
नाही आम्हाला काय झालं, आम्ही जेव्हा माणसानं GR काढला त्याच्याकडे तक्रार केली, संचालक साहेबाकडे तक्रार केली, आयुक्त साहेबाकडे केली, उपसंचालक साहेबाकडे केली. उपसंचालक कार्यालयामध्ये तक्रार करायला गेलो तर समोरचा माणूस मध्ये ते संस्थाचालक पूर्ण झिरो करल, ते तुम्हाला नोकरीहून काढल.
सर ऑफिसमध्ये येऊन थोडं
आज आमच्यावर दबाव येत आहे, संस्थाचालक आम्हाला मनमानी प्रमाणे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे.
ऑफिसमध्ये थोडं शाळेची भूमिका तुम्ही ऑफिसमध्ये या.
15 वर्षापासून इंदिरानगरला आदर्श प्राथमिक मराठी माध्यमाची शाळा चालू होती. त्या शाळेवर आम्ही शिक्षक आहेत. त्या इंदिरानगर भागातले आज पालक आमच्याकडे सकाळी आले आणि पालकांना आज निवेदन देण्यासाठी विद्यार्थी आणि पालक हे गट म्हणजे पंचायत समिती कळमनुरी इथे आले होते. आम्हाला त्यांनी बोलवून घेतलं पालकांना आणि पालकाचं म्हणणं आहे असं की परस्पर शाळा गेलेली, आम्हाला कुठलीही कल्पना नाही दिली. आता वास्तविक आम्ही तिथले शिक्षक आहेत, आमचं नाहरकत लागते, पण आमचं नाहरकत न घेता आम्हाला कुठल्याही प्रकारची परवानगी पूर्वकल्पना दिली नाही की शाळा ही स्थलांतर केल्या जात आहे. ही परस्पर नांदेडला खोटे कागदपत्र करून शाळा स्थलांतर केलेली आहे. परंतु जे आम्ही मागच्या 15 वर्षापासून त्या इंदिरानगर भागामध्ये काम करत आहे, तिथल्या पालकवर्ग आमच्याकडे येतात. आज आम्हाला जबरदस्ती इथं पालकांना आणलेलं आहे की हे तुम्ही आमच्या विद्यार्थ्याचं नुकसान केलेलं आहे, याची जबाबदारी कोण घेणार आहे? आणि काही विद्यार्थ्याचं परस्पर मराठी माध्यमात शिकणाऱ्या विद्यार्थ्याचं परस्पर मुख्याध्यापकानं उर्दू शाळेमध्ये स्थलांतर केलेलं आहे, समायोजन केलेलं आहे. आता हे पालकवर्ग अग्रेसिव्ह झालेला आहे. पालकवर्ग आम्हाला जाऊ देत नाही. पालकवर्ग आम्हाला जाब विचारत आहे की काय प्रकार आहे, पण संबंधित संस्थाचालकाने हे असा प्रताप केलेला आहे.
जे चालक आहे यांनी जे शाळा स्थलांतरितचा प्रस्ताव टाकला आणि स्थलांतरित केलेलं आहे, या संदर्भामध्ये तुम्ही शिक्षकांना काहीच माहिती नव्हती का?
नाही, काही कल्पना नव्हती. आता हे माझे सहकारी येतं, हे इथले स्थानिकचे येतं आणि हे पण एक शिक्षक
काहीच कल्पना नाही.
सर गपचूपमध्ये केलेलं आहे.
येतं. आम्हाला कुठल्याही कुठल्याही प्रकारचं आमचं ना हरकत नाही, आम्हाला माहीतही नाही काय झालं ते.
माझी पण नाही त्याच्यावरती, त्या प्रस्तावावरती माझी स्वाक्षरी पण नाही. घेतलेला आहे, पण प्रस्तावावरती खोटे कागदपत्र तयार करून त्यांनी प्रस्ताव तयार केलेला आहे आणि त्या प्रस्तावावरती शिक्षकांचे नाहरकत प्रमाण सर्व शिक्षकांचे असणं आवश्यक असताना चुकीच्या सिग्नेचर करून त्यांनी तो प्रस्ताव सादर केलेला आहे. शिक्षणाधिकारी कार्यालयात स्थलांतरित केलेली आहे.
सांगितल्याप्रमाणे की इथं कोणतंच पूर्वसूचना न देता, विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा शिक्षक असतील, कोणतीच पूर्वसूचना न देता परस्पर त्यांनी शाळा ट्रान्सफर केली आणि ट्रान्सफर केल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांच्या टीशा आहेत ते परस्पर घरी नेऊन देत आहेत किंवा इतर शाळेमध्ये स्थलांतर करत आहेत. मराठी मीडियमचे विद्यार्थी सरनं सांगितल्याप्रमाणे ते उर्दू शाळेमध्ये त्यांनी परस्पर ट्रान्सफर केलेले आहेत. त्यांना आता ते पालक आमच्याकडे येतात की आम्हाला मुलं मराठी शाळेत शिकवायचे, हे उर्दू शाळेमध्ये तुम्ही कसं काय ट्रान्सफर केले म्हणून.
आता ह्या टिशा आहेत, ह्या याच्यावर मागची तारीख टाकलेली. या टिशा या 2 दिवसापूर्वी टिशा दिलेल्या आहेत या पालकांना. पालकांना या टिशा आमच्याकडे आणलेल्या आहेत, आज साहेबांना दाखवलेल्या आहेत इथं पंचायत समितीला आणून. आणि काय आम्हाला याच्यात न्याय पाहिजे किंवा ही शाळा ही स्थलांतर रद्द झालं पाहिजे शाळेचं.
एक तारखेची TC काल दिली त्यांनी.
आणि ज्या ज्या लोकांना शाळा स्थलांतर होण्यासाठी परवानग्या दिलेल्या आहेत त्यांनी तात्काळ या आंदोलनाची, या निवेदनाची, पालकाच्या, विद्यार्थ्याच्या आणि शिक्षकाच्या भवितव्याचा विचार करून जी शिफारस केली शाळा स्थलांतरासाठी ती रद्द तात्काळ झाली पाहिजे. येत्या 2 दिवसात जर नाही झाली तर आम्ही जिल्हा परिषद समोर बेमुदत आमरण उपोषण करणार आहेत. त्यामध्ये पालकही असणार आहेत, विद्यार्थी असणार आहेत आणि शिक्षकही असणार आहेत. त्यामुळे भागातले काही सामाजिक कार्यकर्तेही समोर आलेले आहेत की शाळा स्थलांतराचं हे रद्द झालं पाहिजे.